नमस्कार आपण पाहतात कटाक्ष मित्रांनो मराठा आरक्षण या विषयामुळे गेली दोन वर्ष चर्चेत असलेले नाव म्हणजे मनोज जरांगे याच मनोज जारांगे यांचे एकेकाळचे सहकारी बाळाराजे आवारे यांनी नुकते जारांगे यांच्याशी फारकत घेऊन त्यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो हे बाळाराजे आरक्षणाच्या लढ्यात अगदी सुरुवातीपासून मनोज जारांगे यांच्या सोबत राहिलेले आहेत परंतु कायद्याचा अभ्यास असणारे आणि वैचारिक मुद्द्यावर मुद्द्यावरी त्यांनी फारकत घेतलेली असून नुकतीच त्यांनी या विषयावर त्यांची भूमिका समाजासमोर मांडलेली आहे ती पहा आपण व्हिडिओच्या माध्यमातून आता तुमच्याकडनं तुम एक गोष्ट आम्हाला ऐकायला मिळाली होती की तुम्ही त्या वारांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या सोबत होता एक मोठी सभा झाली आणि त्यानंतर मग तुम्ही वेळ होण्याचा निर्णय घेतला तर काय तो इव्हेंट होता किंवा काय इन्सिडेंट घडला होता मी त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला मी त्यांना एक म्हणत होतो की आपण मराठवाड्यातील मराठा समाजाचं आरक्षण घेऊया पण मला वाटतं जोपर्यंत ती मोठी सभा जी झाली आंतरवाली सराटीला जी की प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजली त्यावेळेपर्यंत देखील मराठवाड्याच्याच मागण्या आम्ही सोबत होतो ज्यावेळेस त्यांच्या त्या मागण्या महाराष्ट्राच्या गेल्या प्रॅक्टिकली ते, गेल ते मिळणारच नाही अख्ख्या महाराष्ट्राला सरसकट आरक्षण हे कधीही मिळणार नाही मराठवाड्याचं मिळन त्याला हैदराबाद गॅजेट रे इतर आपण कुणबी पण आहोत आपले काही नोंदी आहेत आपण जर व्यवस्थित घेतलं तर तो मराठवाड्या होईल आणि सगळ्यांना होईल आणि याला कुठे ओबीसीचा पण मला वाटत नाही विरोध आहे मराठवाड्यातील मराठा जर ओबीसी टार्गेट केलं तर डेफिनेटली तशी परिस्थिती काही ठिकाणी बारकानी बघा सुरुवातीच्या आंदोलनाच्या काळात मी ह्या गावातला आहे ह्या भागातला आहे आणि कोणालाही विचारा तुम्ही म्हणजे सुरुवातीला एकदम ओबीसी मराठा असं काहीही नव्हतं सुरुवातीला सगळेजण ह्या मराठा समाजाच्या लढ्यासाठी एक निष्ठेने उभा होते आमच्या ओडीगुदरी ढाकलगाव आंतरवली नालेवाडी भांबेरी पलीकडलं रामगवन महाकाळा चुर्मापुरी इतरल्या ओबीसी समाजाच्या लोकांनी पोहे जे काही जमन त्या चौदा तारखेच्या सभेला लोकांसाठी केलं होतं त्या सभेला मग जेव्हा मागणी वाढली आणि कुणीतरी नकळत कळत ह्या दोन समाजात तेढ निर्माण करून हा वाद उभा केला आणि मग एकंदरीत नाही आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे आम्ही तुमच्या ताटातलंच घेणार आमच्या ताटातलं देणार नाही आमच्या असं ते सगळं होत राहिलं पुढे सो हा मुद्दा की ओबीसी मधनच आरक्षण घ्यायचं आम्हाला आम्ही ते घेणारच हे तुम्हाला योग्य वाटतं का माझं एक मत याच्यावर हे बघा ज्यांच्याकडे पुरावे आहेत नोंदी आहेत त्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे आणि ज्यांच्याकडे नाहीये त्यांना डब्ल्यू एस पुरवत करा जेणेकरून हे बघा सगळे ओबीसीत गेल्याने काही फायदा होणार आहे का ज्यांच्या नोंदी आहे त्यांना द्या बाकीच्यांना ईडब्ल्यू एस द्यावा ज्यांच्या नोंदी नाही अशी तर शेवटीच राहणार डब्ल्यू एस मिळाला तर कसे राहतील हा ना पण मग ठीक आहे आता आता काय होतं आता एक वेगळं आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे त्या, त्या आरक्षणाचा लाभ घेऊ नका असं बरेच जण म्हणतात तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल नाही घेतला पाहिजे सरकारने ते स्वतंत्र दिलेलं आहे आणि त्याचा था फायदा पण झालाय आता जर आपण बघितलं ना तर ईडब्ल्यू एस मुळे नुकसान झालंय पण ओबीसी पेक्षा ज्यांनी स्वतंत्र घेतलं त्यांना जास्त फायदा झाला म्हणजे ज्यांच्याकडे पुरावे तर ठीक आहे त्यांच्याकडे काहीच नाहीये मग तरी त्यांना आता ईडब्ल्यू एस मिळत नाही काही जण घेत आहेत जण नाही घेत आहेत किंवा काही ठिकाणी संभ्रम निर्माण होतोय की नाही आपला नेता तर सांगतो नाही आम्हाला हेच पाहिजे आम्ही तेच घेणार मग अशा वेळेस मी म्हणेल की समाजातील मुलांची मानसिकता ही गोंधळलेली बघायला सो त्यावरती काय सांगाल तुम्ही मी सर्वांना आवाहन करन आपल्याकडं कर असेल तर आपण ओबीसीतून घेतलं पाहिजे नसता जे, जे सरकारने दहा टक्के दिलंय तेच घेतलं पाहिजे आणि ते खूप चांगलं आहे आपण ईडब्ल्यू एस साठी मागणी करतोय करत राहणार आहोत ईडब्ल्यू एस आपलं प्रवत व्हायला पाहिजे आणि नोंदीप्रमाणे कुणबी पण मिळायला पाहिजे जेवढं काय होतं की बऱ्याचदा काही मंडळींचं असं म्हणणं आहे की जे सरकारने आम्हाला दहा टक्के दिलं ते टिकणारच नाही नाहीचे सरकारची जिम्मेदारी ना ते कोर्टात टिकवतील ना आता मधल्या काळात शिंदे सरकारने ज्यांचं आरक्षणामुळे नोकऱ्या लागलेल्या उडवल्या होत्या त्यांना घेतलं ना त्यांनी त्यांच्या स्वतःच्या बेसवर आता ह्याच मुद्द्याला अनुसरून जरांगे पाटील यांनी जे आंदोलन सुरू केलं त्यामध्ये तुमचा सहभाग होता हे तुम्ही आम्हाला सांगितलं पण आता मुख्य वाद काय तुमचा त्यांच्यासोबत झाला आणि तुम्ही वेगळे झाला नाही आमच्या दोघात वाद असा काही नाहीये मी त्यांना फक्त मराठवाड्यापुरतं मागा एवढीच माझी विनंती होती आणि आजही आमच्यामध्ये वाद म्हणायला काही जागाच नाही जा, विचारधारा पटली नाही विचारधारा वेगळी झाली नाही वाद नाही आहे जसं सुरुवातीला त्यांची होती असं बरेच जण म्हणतात तर ती मागणी योग्य होती यश असतं असं शंभर टक्के काय मी तुम्हाला आज सांगतो मनोज दादानी आज पण मराठवाड्याची मागणी केली तर सरकारला काय सरकारच्या बापाला द्यावा लागेल होणारच काम आहे असं नाही आता तो त्यांना त्यांच्या विचारांनी जे दिसतंय ते त्या ते हिशोबाने मांडताय ना आपण कसं म्हणणार त्यांनी नुकसान केलंय का